तर आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आजपासून आपण काय करणार आहे, हिंदी ब्लॉगिंग बंद केलं आहे, कारण की हिंदी ऑडियन्सचा रिस्पॉन्स मिळणार झाला आहे. त्याच्यामुळं आपला आपण गप मराठीमध्ये कम्फर्टेबल आहे, मराठीमध्येच ब्लॉग करूया. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होते बघूया, पण बघूया उद्यापासून आपण डेली ब्लॉगिंग आणि परत मराठीमध्ये चालू करणार आहे. तर मित्रांनो, स्वीटीला बाहेर यायचं आहे बघा. हा काय, मी आल्यावर कशी शांत होते बघा, हिथनं बघा. हा काय, हे मग सुटलेली बघा ही, मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही. हे बघा, हे जवळ गेले की आवाज काढते बघा हे. हा काय, काय झालं स्वीटी? बहुतेक हिला कार्यक्रम करायचा वाटतं बाथरूमला हिला, म्हणून भुकाल्या. हा काय काय पाय कसं नाचवते बघा. काय झालं स्वीटी, काय झालं? बाहेर जायचं, बाहेर जायचं? आता मित्रांनो मी चल म्हटलं कशी करते बघा. चल स्वीट चल. तर मित्रांनो, आंब्याच्या झाडाला बघा केवढा मोहर आला आहे. आंबा पण उठल्यात दोन चार. हे आपलंच झाड आहे, आपल्या दारातच आहे बघा. मोहर केवढा आला बघा. झाला आता कार्यक्रम करणार आहे बघा ही. बघा मित्रांनो, आता तिला नेऊन आणलोय आणि लगेच आता लाडात आल्या बघा. मग अशी कसं करू कराल ती. काय डॉली, बाहेर जाणार आहेस तू? मी काय नेणार नाही तुला बाहेर. हा का, लगेच सेकंड द्यायला बघा. नाही नाही, सेकंड बिकंड काय नाही आता. संध्याकाळी तुला, संध्याकाळी झोपा संध्याकाळी. तर मित्रांनो, आता टायमिंग आहे आपलं ड्रॉइंग करण्याचं, कारण की आपलं 3D art म्हणून चॅनल पण आहे. मी हिंदी ब्लॉगमध्ये सांगत होतो, सौरभ ढावरे आर्ट्स म्हणून माझे 3D channel, म्हणजे सौरभ ढावरे आर्ट्स म्हणून असं माझं ड्रॉइंगचं चॅनल आहे. तर त्याच्यामध्ये मी 3D ड्रॉइंग्सच काढलेले आहेत. पहिला माझं ते ब्लॉगिंगचं चॅनल होतं, पण 3D drawing टाकलं त्यावर रिस्पॉन्स यायला लागला, त्याच्यामुळे त्याला 3Dमध्ये कन्वर्ट करायला लागलं. हे माझं चॅनल आहे ते डेली ब्लॉगिंगचं आहे वेगळं. मी हिंदी ब्लॉगिंग हिंदी ब्लॉग 100 प्लस टाकून बघितलं, त्याच्यामध्ये काय रिस्पॉन्स मिळाला नाही. तर आता मराठीमध्ये जी माझी कम्फर्टेबल मातृभाषा आहे मराठीमध्ये, त्याच्यामध्ये मी ब्लॉगिंग चालू करणार आहे आणि आजपासून केलेलंच आहे. हा ब्लॉग तुम्हाला मराठीमध्ये, इथून पुढे सगळे ब्लॉग तुम्हाला मराठीमध्येच बघायला मिळेल. तर आता मित्रांनो, आता ड्रॉइंग करूया आणि भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो, माझं चित्र काढून झालेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे माझं ड्रॉइंग आहे आजचं. आजचा ब्लॉग ते समाप्त करूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.